नमस्कार शिक्षक वृंदांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमांतर्गत वाचन कौशल्य स्तर क्रमांक बारा अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरांसह तयार झालेली लहान वाक्ये वाचतो याबद्दल चर्चा करणार आहोत. या अध्ययन स्तरामध्ये काही आपल्याला काही महत्त्वाचे शब्द आहेत जे शिक्षक म्हणून समजून घ्यावे लागतील, जसे की अपरिचित मजकूर, सोपे शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द, लहान वाक्ये, वाचन. आता अपरिचित मजकूर म्हणजे जो मजकूर आमच्या विद्यार्थ्यांच्या परिचयाचा किंवा ओळखीचा नाही, म्हणजेच अशा मजकुरामध्ये नवीन शब्द असण्याचे प्रमाण जास्त असू शकते. त्यामुळे मुलांना अशा प्रकारचा मजकूर वाचायला आपल्याला विविध गोष्टींची पुस्तके द्यावी लागतील. आता सोपे शब्द म्हणजे असे शब्द जे विद्यार्थ्यांना सहज समजतात, बोलायला वाचायला सोपे असतात आणि लिहायला तर आणखीनच छान वाटतात. आता जोडाक्षरयुक्त शब्द म्हणजे काय? शिक्षक म्हणून आपल्याला माहिती आहे, दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो तेव्हा जोडाक्षरयुक्त शब्द तयार होतो. जसे शब्द या शब्दामध्ये ब, द या दोन व्यंजनांमध्ये अ हा स्वर मिसळतो व द जोडाक्षर तयार होते. आम्ही या शब्दामध्ये म, ह हे दोन व्यंजन आणि ई स्वर मिसळला की मी हे जोडाक्षर तयार होते. अशा प्रकारे आपण जोडाक्षरांची फोड करून शब्द कसा तयार होतो हे सांगू शकतो. आता पुढची गोष्ट आपल्याला समजून घ्यायला हवी की वाक्य लहान आहेत म्हणजे काय, तर लहान वाक्यांमध्ये एक कर्ता आणि एक क्रियापद असते. थोडाफार कर्म आला तर येतो अथवा येत नाही. विद्यार्थ्यांना लहान वाक्य वाचायला व लिहायला खूप सोपी वाटतात. जसे तो हत्ती आहे, भारत देश मोठा आहे, छाया धपकन पडली, गाईला हिरवा चारा घाल. मुलांना वाचता येणं म्हणजे काय, तर जे शब्द लिहिलेले आहेत ते शब्द मुलांना अर्थासहित समजून घेणं होय. वाचन म्हणजे शब्दांना ओळखणं, शब्दांचा अर्थ लावणं होय. वरील विवेचनावरून आपल्याला हे समजले असेलच. आता या स्तरासाठी विविध कृती मी सांगते. प्रथम सोपे शब्द वाचायला शिकवण्यासाठी चित्र आणि शब्दांचा वापर करावा. यात चित्रकार्ड मुलांना दाखवायचे व शब्दाचे नाव उच्चारायचे, जसे की मांजर या शब्दासाठी मांजरीचे चित्र दाखवायचे. या कृतीद्वारे आपण अनेक सोपे शब्द मुलांना शिकवू शकतो. नंबर दोन, रोजच्या जीवनातील वस्तूंचा वापर. यात घरातील वस्तूंची नावे फळ्यावर अथवा कागदावर लिहून वाचायला सांगता येतील. फ्लॅश कार्ड दाखवून शब्द ओळखायला सांगणे. छोटी चित्र असलेली गोष्टींची पुस्तके वाचायला देता येतील. एकमेकांना वाचून दाखवता येईल. शब्द वाचताना मुलांना लिहून सराव करायला सांगता येईल. प्रत्येक अक्षराचा आवाज कोणता आहे हे सांगा, म्हणजे मुले अक्षर आणि आवाजाची सांगड घालतील आणि वाचतील.
आता जोडाक्षरयुक्त शब्दांसाठी कृती पाहूयात. जोडाक्षर शोधा यामध्ये मुलांना चित्र दाखवायचे, चित्राचे नाव विचारायचे व कोणते जोडाक्षर आले आहे ते विचारायचे. जसे किल्ला व पुस्तकाचे चित्र दाखवावे व कोणते जोडाक्षर आले आहे ते विचारावे. पासा खेळ. पासा खेळ यामध्ये पास्यावर जोडाक्षरे लिहावीत. दोन किंवा तीन किंवा जास्त विद्यार्थ्यांचा गट करून पासा टाकावा. पास्यावरील जोडाक्षर पाहून विद्यार्थ्यांनी शब्द सांगावा. लहान वाक्यांसाठी वाक्यपट्ट्यांचा वापर करावा. त्यात चित्रांसह सुद्धा वाक्यपट्ट्या तयार करता येतील. जसे ही मांजर आहे, मला केळी आवडतात, गाईला हिरवा चारा घाल. या वाक्यातील मांजर, केळी, हिरवा चारा या शब्दांच्या जागी आपण चित्र वापरू शकतो. आपणास पीपीटीवर दिसतच असेल की मी शब्दांच्या जागी चित्र वापरले आहे. वरील कृतींच्या सरावाने सोपे शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द, लहान वाक्ये विद्यार्थी वाचू लागतील. मग छोटा अपरिचित मजकूर देऊन त्यातील जोडाक्षरयुक्त शब्द, सोपे शब्द, लहान वाक्य मुलांना शोधण्यास सांगता येतील. जसे बसमध्ये कंडक्टर काका असतात, ते आपल्याला तिकीट देतात, स्टॉप आला की घंटी वाजवतात, मग ड्रायव्हर काका बस थांबवतात, आता मशीनद्वारे तिकीट काढले जाते. वरील मजकुरात सोपे शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द शोधा व वाचा अशी कृती घेऊ शकतो. पीपीटीमध्ये मी सोपे शब्द व जोडाक्षरयुक्त शब्द लिहिलेले आहेत. तिकीट, काका, घंटी, बस, जोडाक्षरयुक्त शब्द कंडक्टर, ड्रायव्हर, स्टॉप, आपल्याला बसमध्ये. पुढील व्हिडिओत आपण अजून कोणकोणत्या कृती खेळ घेऊ शकतो याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. धन्यवाद.